नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष पवार. विद्यार्थी मित्रांनो, महिला व बाल विकास विभाग पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासन नवीन पदाची भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. सरकारी विभागामध्ये काम करायची खूप मोठी संधी ही चालून आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की भरतीची पदसंख्या किती आहे, कुठलं पद कशासाठी आहे, यासाठी कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत, कुठे फॉर्म भरायचा आहे, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सरकारी विभागामध्ये नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी ही चालून आलेली आहे. मित्रांनो, भरतीची जाहिरात जी आहे ती जर तुम्हाला व्यवस्थित पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. तुम्ही तिथे जाऊन ती पी डी एफ डाउनलोड करू शकता. मित्रांनो, इथे स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, एक अशा प्रकारची भरती ही महिला व बाल विकास विभागाने जाहीर केलेली आहे. मित्रांनो.